OOAcademy Pune सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आरोग्य सेविका यवतमाळ जिल्ह्याचा या ठिकाणी निकाल आपल्या समोर आलेला आहे. किती पास झालेले आहे, किती क्वालिफाय झालेले आहे, जागा किती आहेत आणि कट ऑफ कशा प्रकारे काढायचा याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आज आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. OOAcademyचे या ठिकाणी प्रत्येकाला नक्कीच फायदा झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्यासारखे जवळपास अडीच हजार विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये आतापर्यंत OOAcademyचे लागलेले आहेत. तर यामध्ये तुमचं सुद्धा नाव नक्कीच आहे. प्रत्येकाने आपापले फोटो, तुमचे ऍड्रेस या ठिकाणी पाठवायचा, जेणेकरून तुम्हाला जो अकॅडमीचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला इन्व्हिटेशन देता येईल. तसंच या ठिकाणी ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नसेल किंवा ज्यांचं होणार नसेल किंवा जे पास झाले नसतील अशाने अजिबात मायूस व्हायचं नाही, कारण की जी एन एम वर रेल्वेमध्ये भरपूर जागा आलेल्या आहेत, एम्समध्ये सुद्धा जागा आलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, नागपूर, मुंबई, नागपूर, अकोला अशा जवळपास सहा महानगरपालिकेमध्ये जी एन एम वर वेगवेगळ्या जागा येत आहेत. तसंच सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी सुद्धा जागा येत आहेत. तुम्ही जर तो कोर्स केला नसेल तर तुम्ही तो कोर्स करून घ्या. एका वर्षाच्या कोर्समध्ये तुम्हाला स्पर्धा खूप कमी असते. तसंच lab scientific officer L S Oची सुद्धा आपले बॅच स्टार्ट आहे, तुम्ही त्या जॉईन करू शकता. जी एन एम मध्ये जो जी एन एमचा सिलेबस आहे टोटल अठरा टॉपिक, मॉर्फोलॉजी असेल, पॅथॉलॉजी असेल, फार्माकोलॉजी असेल, सर्जिकल नर्सिंग असेल, ऑपरेशन नर्सिंग असेल, चाइल्ड हेल्थ केअर असेल, मेंटल हेल्थ असेल, फार्माकोलॉजी, सगळं सगळं त्या ठिकाणी टॉपिक ऑपन्स काय घेतलेले आहेत नर्सिंग फाउंडेशन. तर या ठिकाणी आता आपण बघूया की जागा किती आहेत. तर यवतमाळला एकूण थ्री हंड्रेड फिफ्टीन जागा आहेत. या तीनशे पंधरा जागापैकी पासष्ट जागा ह्या पेसाच्या आहेत. तर खुल्या जागापैकी एकूण शंभर जागा खुल्या असून त्यापैकी बासष्ट जागा ह्या कास्ट सोडून आहेत, सॉरी बासष्ट जागा ह्या समांतर आरक्षण सोडून आहेत. तर या ठिकाणी आपण पाहणार आहे, उदाहरणार्थ एन टी सी साठी इथं दोन जागा आहेत. तर या एन टी सीच्या दोन जागेसाठी कट ऑफ किती लागला असेल हे आपण पाहणार आहे आणि या एन टी सीच्या दोन जागेनुसार तुम्हाला समजून जाईल की कट ऑफ कसा काढायचा आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नंतर कॉल करा, नुसतं कॉल करू नका. आणि या व्हिडिओची पीडीएफ पाहायची असेल तर ती कुठे मिळेल ती सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगतो, तेव्हा तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण बघू, आता आपण बघितलेलं आहे की या ठिकाणी एकूण बासष्ट जागा समांतर आरक्षण सोडून आहेत. खुल्या गटाच्या जागेबद्दल या ठिकाणी आपण बोलत आहे, पेसाचं नंतर या ठिकाणी बोलणार आहे. तर या ठिकाणी खुल्या ज्या आहेत त्या बासष्ट जागेचा जो कट ऑफ आणि एन टीच्या दोन जागा आहेत सीच्या, तर या ठिकाणी एकूण हा एकूण किती जागा आहेत, एकूण तीनशे पंधरा जागा आपण ऑलरेडी पाहिलेल्या आहेत. तर तीनशे पंधरा जागापैकी जिल्हा परिषद यवतमाळचा या ठिकाणी हेल्थ वर्करचा या ठिकाणी एकशे चोवीसच गुणांवर या ठिकाणी पहिली आपली विद्यार्थिनी या ठिकाणी आहे. त्यामुळे जास्त इथं रिझल्ट लागलेला नाही आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. जेवढे या ठिकाणी आहे जवळपास सिलेक्शन झाल्यासारखे आहेत. तर या ठिकाणी बासष्ट जागा आपल्याला पहिल्या सोडून द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर एन टी सी वाले यांचा काय कट ऑफ लागला असेल ते या ठिकाणी आपण बघूया. तर या ठिकाणी आपण बासष्ट विद्यार्थी या ठिकाणी ठेवू सोडूया. म्हणजे बासष्ट वाल्या व्यक्तीचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. गुणाज युसुफ बासष्टचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी लागलेला आहे शहाण्णव गुणांवर. ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ किती लागलेला आहे, शहाण्णव गुणांवर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एन टी सीच्या दोन जागा आहेत, तर सिलेक्शन कोणाचं होणार आहे पाहणार आहे. आता या ठिकाणी ओपनच्या नंतर बासष्टच्या नंतर तुम्हाला मोजायचं एन टी सी, ही एन टी सी ची जागा आहे. जानकी यांना चौऱ्याण्णव गुण आहेत. तर या ठिकाणी एन टी सी वन बघा जानकी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एन टी सीच्या दोन जागा आहेत. पुढची एन टी सी असं मोजायचं, या ठिकाणी जिथं एन टी सी येईल नंतर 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 N T C N T C N T C हा नंतर एन टी सी या ठिकाणी दोन दुसरी जागा आहे. तेजस्विनी विजय महानूर यांचं सिलेक्शन झालेलं आहे नव्वद गुणावर. आता या ठिकाणी जागा किती आहेत एन टी सीच्या, दोनच जागा आहेत समांतर आरक्षण सोडून. त्यामुळे आता याच्या खालच्या ज्या एन टी सी वाल्या व्यक्ती असतील, खालच्या व्यक्ती काय खाली व्यक्तीच नाही आहेत. या ठिकाणी टोटल किती जण पास झालेले आहेत यवतमाळमध्ये फक्त एकशे तीन लोक पास झालेले आहेत. किती, तीनशेच्या तीनशे पंधरा जागा आहेत आणि एकशे तीनच लोक या ठिकाणी पास झालेले आहेत. विचार करा, दोनशे दहा जागा रिक्त आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक खरं कारण सांगू का, या ठिकाणी बऱ्याचशा ज्या महिला आहेत त्यांनी अभ्यास केलेला आहे. आता मी जर म्हटणार की केलेला नाही तर सर्व मला रिटर्न मध्ये बोलणार. तर खरंच एवढा जो कटऑफ आहे आतापर्यंत कुठल्याही परीक्षेमध्ये लागत नसतात. I B P एसचा पेपर अंगणवाडीवाल्यांनी सुद्धा दिलेला आहे. मात्र आरोग्य सेविकेच्या महिला काम, जॉब, घर, संसार, नंबर एक स्वतःचा जॉब, नंबर दोन घर, संसार, मुलं बाळं, या सगळ्या गोष्टी करून त्यांना अभ्यासाला वेळच मिळत नाही. त्यामुळे त्यांनी जर या ठिकाणी जास्तीचं लक्ष थोडं दिलं असतं तर दोन दोन चार चार मार्कानं या ठिकाणी जे नव्वद प्लस जरी आले असते तर तुमचं सिलेक्शन झालं असतं. मात्र तेच खरं कारण आहे. या ठिकाणी तुम्ही माना या नका मानू. या ठिकाणी मी बघत होतो लेक्चरला बरेचसे विद्यार्थी हजर राहत नव्हते, सिरियसनेसपणा नव्हता, ह्या बऱ्याचशा कारण होते. असू दे, आपण येणाऱ्या काळामध्ये जी एन एम ची आता विचार करा एकशे तीन लोक सिलेक्ट झालेले आहेत. आता इथं प्रश्न चालू आहे एन एम घेणार की जी एन एम घेणार. अरे या ठिकाणी कोण घेतलं तो प्रश्नापेक्षा इथं पासच किती झाले हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी लवकरात लवकर नवीन भरती जे रिक्त आहे ते ताबडतोब यावी याच्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. तुमच्यापैकी ज्यांचं जी एन एम आहे घेतलं ते फारच चांगलं, नाही घेतलं तर जी एन एम वाल्यांसाठी भरपूर संधी या ठिकाणी येणाऱ्या वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी आहे. तेथे आपली बॅच सुरू आहे, ती बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करू शकता. आणि ज्यांना येणाऱ्या काळामध्ये खरंच सिलेक्ट व्हायचं असेल त्यांनी आतापासून बॅच जॉईन करायची आहे, आतापासून तयारी करायची की मला दीडशे प्लस मार्क मिळालेच पाहिजेत, जेणेकरून असं या ठिकाणी पुढच्या वेळेस सुद्धा कट ऑफ एवढाच लागेल असं होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. आपण ऑफर दिलेली आहे तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅचची या ठिकाणी आपण ऑफर दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ही पीडीएफ तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर किंवा जिल्हा परिषद यवतमाळच्या त्या ठिकाणी तुम्हाला काय भेटणार आहे. Thank you, धन्यवाद.